सुरुवातीलाच महत्त्वाची राजकीय घडामोड, Sharad Pawar आणि रोहित पवारांमध्ये बैठक सुरू आहे. राष्ट्रवादी युवा विद्यार्थी कार्यकारिणीवरती सध्या चर्चा होतीये. शरद पवारांकडून पक्षामध्ये बदलाचे संकेत देण्यात आलेले आहेत. युवा आणि विद्यार्थी कार्यकारिणीमध्ये काही बदल होणार आहेत आणि या महत्त्वाच्या बदलांमध्ये रोहित पाटील आणि Rohit Pawar ही महत्त्वाची नावं आहेत आणि याच बदलांसंदर्भात एक महत्त्वाची अशी बैठक सुरू आहे, ज्यात Sharad Pawar, Rohit Pawar हे बोलतायत. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, भाकरी फिरवणार आहेत स्वतः Sharad Pawar, मात्र कशा पद्धतीनं आणि काय बैठकीत चर्चा सुरू?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची आज बैठक मुंबईमध्ये होतीये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि पदवीधर शिक्षक पदवीधरच्या अशा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून बैठक होते. तत्पूर्वी Rohit Pawar हे सिल्वर ओकवर शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. प्रामुख्याने युवक राष्ट्रवादी शरद पवार पार्टीचे अध्यक्षपदावर सध्या मेहबूब शेख आहेत, ते जयंत पाटलांच्या अतिशय निकटवर्ती म्हटले जातात. त्यांच्या उचलबांगडी होईल आणि त्यांच्या म्हणजे मेहबूब शेख यांच्या जागी रोहित पाटील यांची निवड होणं जवळपास निश्चित असल्याचं म्हटलं जातं. तसंच इतर संघटनात्मक बदलांमध्ये सुद्धा नवीन तरुण चेहरे जे रोहित पवारांचे निकटवर्ती आहेत आणि शशिकांत शिंदे यांच्या निकटवर्ती आहेत, अशांना संधी मिळण्याची अधिक शक्यता एक वर्तवली जाते. त्या दृष्टिकोनातून ही बैठक असल्याचं समजतं. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय महत्त्वाचे फेरबदल आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यात महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे रोहित पवारांसोबत.